नमस्कार मंडळी, मी धनराज गाडे, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर काल शेवळांका गेला आणि ह्याच्या आधीचा व्हिडिओ शेवळांचो चांगलो ह्या झालो लय झाल्याने बघल्याने, म्हणून आज काल गेला होता शेळवांचो व्हिडिओ तो व्हिडिओ करतोय, म्हणजे कालवण कसा करतात ता दाखवणार आहे. म्हणजे आज ह्या करता शेव कराल ता. हे बघा अर्धे ह्या करून झाले आहेत, नीट करून झाले आहेत. हे बघ टप भरून होते असे करलतात. हे बघ, असे खोलायचे आणि एक शिपी एक्स्ट्रा काढून घ्यायचे, मग ते खाली सरकवायचे असे. कालच आणलेले आहेत ताजे ताजे. असे पाण्यात ठेवले की जीभ येतात त्यांचे. हे बघा हेंका हेंका जिभे म्हणतात. हे बघ हेंका हेंका, हे बघा. आणि मोठ्यातलेच आहेत. हे बघा, हे बघा असे असतात. तर हे बघा शेळव करून झाले आहेत आणि ब मुळे गावले आहेत थोडेसे. हे बघ हेंका काळे मुळे म्हणतात. हे बघ ह्यांच्यात माती असते जरा, हे बघा दिसता काळे काळे, ती अशी धुवून टाकूची असतं. असे होऊ एकदम पांढरे शुभ्र, पाणी काढून टाकायचं सगळा. आणि हे मुळे मुळे आता जिभे त्यांचे जिभे हेंका पण येतात, पण ते अजून येऊन गेले जिभे, म्हणजे बुतूर गेले. हे आता ना आता उकडूचे लागते, पाणी बिणी घालायचं ना, असेच उकडायचे. हे असे असे या केलं केला ना हा डायरेक्ट पाणी हा जे जिभे इलेले काढला ना मुळे ते त्यांका चव चांगली येते. हे उकडलेले तेवढे येणार नाही चव, पण ते ह्याच्यात टाकल्यावर मग तेवढं बरोबर होत मिक्स चव. त्याला धुवचे दाखवतोय. म्हणजे आता धुतोय. हे बघा हे मुळे ते एका ह्याच्यात काढून घेतलं. हे बघा असं ह्या घ्यायचा, अशी चाळणी घ्यायची ती बरी पडत, कारण ते ना खाली पडता कामा नये. ते पूर्ण पाणी घालून घ्यायचं, पाणी काही गरजेचं नाही आपल्या. खाली आवाज बघा कसं येता, म्हणजे त्याच्यात माती आहे.
ताट घेतलं याक ठेवूक, जास्त होत ना जरा, असे गाळून घ्यायचे. हे बघ, याच्यात जास्त आहे माती, ते तळ आहे ना तो, त्यामुळे हे मेन तळाचेच असतात ना पाठीमागे उरलेले थोडेसे ठेवायचे नाही तो, त्याच्यात जास्त माती असतात तेच जास्त धुवचे लागतात, त्याच्यामुळे जास्त होता. चांगले धुवायचे असे. असे घेतला ना धुवून सगळे, मग ह्यो ज्याच्यात आधी होते ना तो आधी धुवून घ्यायचो. पुन्हा त्याच्यात पाणी ओतायचा, पुन्हा ते सगळे त्याच्यात टाकायचे. ह्याच्यात पाणी आहे ना थोडासा जरा काढून घेतोय. नंतर मांजुरीला हा ह्याच्यात ह्या करायचे, चांगले धुवून घ्यायचे, असे चार पाच वेळा धुवायचे. हप. हप.
हे बघा धुतलं, असे दिसतले धुतल्या. आणि हे मुळे ते आता उकडणार, मग त्यांचे आपोआप लगेच आता हे कडक असतात लय, उघडत नाही लगेच. चला दाखवते आता पुढे. हे बघा वाटपाची तयारी करता. हा बघा सुक्या खोबरा, कांदो, आला आणि लसूण सोलता. हे बघा हे मुळे आणि shelava. हे बघा कालचे मासे पण आहेत. हे भात होता. हे बघा मी चित्र काढलंय गणपतीचा, या शंकराचा. बघा वॉटर कलरनेच हा. हे बघा मुळे उकडूक ठेवलंय, पाणी नाही घालायचा नाही तर उकडूचा म्हणून ह्या टाकशाल तू. आता थोड्या वेळाने उ- उगाडतले बघा आता. हे बघा उगाडतात, हे बघा असे उगाडतात, आपोआप उगाडणार. हे फक्त असे वरती काढायचे, खाली येत ना ते असे. हे बघा असे उगाडतले आपोआप. अजून उघडायचे आहेत. बघा झाले आहेत. हे असे गर काढून घ्यायचे, थंडवा दे जरा. हे बघा ह्या करून घेतलं, मास्टा काढून घेतलं, एवढीशीच झाली, जराशीच मुळे होते म्हणून ते त्याच्यात टाकूचे. वाटा भाजता कांदो बिंदो वाटपाक लागणार. हे असे भाकरे बरोबर पण खातं, पण जास्त नाहीत ना. बघा, सुका खोबरा आता टाकल्या, परतून चांगला घ्यायचा. हे बघा भाजून झाला. मिक्सर आता लावता. बघा झाला वाटप लावून तेल टाकल्या. हे बघा लसूण टाकल्या, मोहरी टाकल्या, चांगली तडतडत आहे बघा मसालो. वाटा हे बघा, आता तो शेळवो टाकता. हे पण टाक. हे मुळे मुळ्याची मासता. हे बघा, वरती टाकल्यान. बटाटे रावली. बटाटे हे जास्त जण असले तर असे बटाटे टाकायचे. हे बघा, कोकम टाकता बारीक करून. हे बघ, कोकम टाकल्यान. हे बघा, मीठ आता शेवटका. हम्म. आणि तुमका जेवढा पाणी आहे तेवढा टाकायचा बघा, म्हणजे जास्त माणसं बघून टाकायचा. घन केलास तर भाजी होतली आणि पातळ केलास तर कालन होतला. आमच्या घरात जास्त जरा माणसं आहोत. बघ, उकडता वीस पंचवीस मिनटं तरी ठेवायचा असा, म्हणजे चांगला उकडात शिजात चांगला. हे बघा, शिजा केला, वास मस्तपैकी येता. हे बघा, झाला. हे बघा, जेवण झाला. माशाची फोड पण हा.
तर म्हणजे आता जेवण झाला, मस्त झालेला shelavaचा कालन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग.